तया मारील न मोडे काटा हिंडता वन. ज्याची खरी सेवा भय काय त्याच्या जीवा. सगळे बघणारे थरथर कापायला लागले. बिभीषण म्हणला, अरे मला मरायचं तर माझी इज्जत जाणार नाही, त्या देवाची जाईन. निशंक राहिलं.
माझा स्वामी श्री शंकर त्यासी मनसी राम किंकर, तरी छेदिन तुझे वस्त्र शस्त्र सत्वर उचलिले.
तलवार हातामध्ये घेतली. माणसानं आपला स्वाभिमान दुखिलो कोणाला बी राग येतो छगन महाराज. ते म्हणलं, माझा स्वामी महादेव आहे, महादेवाचा भक्त मी आहे, आणि माझ्या स्वामीला तू रामाचा दास म्हणतो, माझ्या देवाला रामाचा दास म्हणतो, जो जंगलात भीक मागत हिंडतो, फळं खातो, खायला काय नाही, लिहायला काय नाही. राग आला, माराय धावला.
उडोनी आकाशात घेऊन लंकानाथ, रावणाचा लचकला हात, श्रीराम रचित निज भक्ता.
लचकला हात. अरे देव राखतो बघा, कसा राखीन काय राहीन. लोक म्हणते देवच नाही. आता बोलायला भरपूर आहे पण बोलायचं नाही आपल्याला. लोक म्हणते देवच नाही, पण देव कुणाच्या तरी रूपानं आपलं रक्षण केल्याशिवाय राहत नाही. तो कुणाच्या रूपाने सांगता येत नाही. एका